आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत ओट्सचे नानकटाई किंवा बिस्किट म्हणू शकता. बिना अवन, बिना साखर, बिना मैदा मस्त असं बनवलेलं आहे, पाहू शकता. लहान मुलांना मधल्या वेळेत काहीतरी खाण्यासाठी घरात लागतच असतात, त्यामुळे ही नानकटाई एकदम पौष्टिक आहे आणि एकदम झटपट बनते आणि एकदम सोपी पद्धत आहे. पाहू शकता कसे मस्त बनलेले आहेत, खूप छान लागतात हे, नक्की बनवून पहा. गुळाचे आणि गव्हाचे पीठ आणि ओट्सपासून बनवलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Annapurna rekha माझ्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. हा गूळ घेतलेला आहे मी एक कप, त्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आणि त्यामध्ये आता पाऊण कप साजूक तूप घातले. तुम्ही याच्याऐवजी बटर पण वापरू शकता. ह्याला आता फिरवून घ्यायचे, कारण की गूळ असा विरल्या जाणार नाही म्हणून फिरवून घेतले. साखर असेल तर आपण असंच मिक्स करू शकतो. हे छान मिक्स झाले आणि वितळले गेले. गुळाची जर पावडर असेल तर असंही मिक्स केलं तरी चालेल. आणि तूप आळलेलं घ्यायचे, वितळलेलं नाही घ्यायचे आपल्याला. त्याला मिक्स करून घ्यायचे, छान फेटून घ्यायचे. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सर सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा. आणि ते गूळ विरण्यासाठी मी तीन चमचे दूध घातले, त्यामुळे गूळ विरल्या जाईल म्हणून. आता दोन कप ओट्स घालायचे. ओट्स तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवले तरी चालतील, पण मी तसेच वापरलेत. आणि आता एक कप गव्हाचं पीठ घालणार आहे, त्यामुळे छान बाइंडिंग येते. हे मीठ घातलेले मी चवीपुरतं, त्यामुळे छान टेस्ट लागते. आणि व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे, अर्धा चमचा घातलाय.
याला मिक्स करून घ्यायचं आहे आता. आणि बेकिंग पावडर घातली पाऊण चमचा. याला आता हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याचा डो बनवून घ्यायचा आहे आपल्याला, बॅटर नाही बनवायचे. माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आणि माझ्याकडून तुम्हाला कुठला पदार्थ पाहायला आवडेल हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. थोडंसं पीठ अजून टाकलेलं आहे मी अर्धा कप, म्हणजे त्याचे बिस्किट बनले गेले पाहिजेत म्हणून आपल्याला गव्हाचं पीठ घालायचे. तुम्हाला जर गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर ओट्स मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घ्यायचे आणि हे असा डो होईपर्यंत आपल्याला पीठ घालायचे, म्हणजे आपले बिस्किट छान बनतील. मी थोडंसं आता मीठ घालणार आहे कढईमध्ये आणि फ्री हीट होण्यासाठी आपल्याला पाच सहा मिनिट फुल फ्लेमवरती ठेवायचे. तोपर्यंत आता आपण हे ज्यामध्ये आपल्याला बिस्किट बनवायचे ते एक केक टेन घेतलाय आणि एक साधं प्लेट घेतली आपली स्टीलची, त्यामध्ये मी ठेवणार आहे. तरी असं सर्व बाजूंनी आपल्याला तूप लावून घ्यायचंय बटर पेपरलाही आणि खालीही. आणि हे साधं ताट घेतलंय आपलं, त्यामध्ये सुद्धा बटर पेपर अंथरून त्यावरती तूप लावून घ्यायचंय. मी दोन कढया ठेवलेल्या आहेत, म्हणजे एका ताटामध्ये बसणार नाहीत म्हणून दोन ठिकाणी ठेवणार आहे बरोबरच. आणि आपल्याला हे पस्तीस मिनिटासाठी लो फ्लेमवरती वाफवून घ्यायचे, मस्त बेक होतात. आता आपल्याला याची बिस्किटं बनवून घ्यायचे नानकटाई, तुम्हाला ज्या आकारात हवेत तसे, चौकोनी, गोल, जास्त जाड पण नाही बनवायचे आणि जास्त पातळ पण नाही. मस्त खूप छान कलर आलाय. वरती पिस्त्याचे काप लावायचेत मस्त अशा पद्धतीने बनवून घ्यायचेत आपल्याला.
बेकरीमध्ये मिळतात तसेच एकदम छान क्रिस्पी आणि चविष्ट बनतात. मुलांना नक्की आवडतील आणि एकदम पौष्टिक आहेत. अशा पद्धतीने मी बनवून घेणार आहे सर्व. हे असे बनवलेले आहेत. आता आपल्याला बेक करण्यासाठी ठेवायचे कढईमध्ये. मी दोन कढया ठेवलेल्या आहेत तर एकच दाखवते. त्यावरती आता झाकण ठेवायचे आणि पस्तीस मिनिटासाठी आपल्याला याला लो फ्लेमवरती बेक करून घ्यायचे. पाहू शकता एक मध्ये थोडंसं लवकर झालं होतं त्यामुळे त्याला पलटी केलं होतं. पाहू शकता मस्त खालची साईड सुद्धा छान खरपूस खमंग भाजलेली आहे मस्त. अशा पद्धतीने बेक करून घ्यायचे. ते ताटातले पण असे मस्त बेक झालेले आहेत, पाहू शकता, आणि एकदम सॉफ्ट आणि क्रिस्पी बनलेले आहेत मस्त. तर मस्त एकदम खमंग भाजलेले आहेत खालची साईड सुद्धा आणि एकदम मस्त क्रिस्पी आणि सॉफ्ट झालेले आहेत, पाहू शकता मस्त. काय जबरदस्त दिसत आहेत आणि गुळामुळे तर चव खूप अफलातून लागते.
पाहू शकता नुसते.
नक्की मुलांसाठी पौष्टिक हे एक बिस्किट बनवून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. वा, खूपच छान बनलेले आहेत. मी एक मोडून दाखवते, पाहू शकता किती सॉफ्ट बनलेले आहेत, मस्त झालेत. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.